आता जे घरी सासू सासरे सांभाळणार तरी दोन धंदे करून कवा सांभाळावं त्यांनी? सांभाळतील का धंदे करून? एवढं कोण उरलंय आता? जमानाच वेगळा झालाय ना. फक्त आयुष्य झोपा काढणे, खाणे, करायचा कटाळा आला की जाणे आहे तर हॉटेलला खाऊन येणे. मग कसा उद्योग करतील ते तसले सांगा ना. हे आमच्यासारख्या गरीब लोकांनाच करावं लागते. परिस्थितीच तशी होती की ही धंदा का मनावर घेतला ते ते आपल्या म्हणजे असं इज्जतवान लोकाला बाहेर जायला कामाला परवानगी नाही किंवा घरातनं आपल्या संस्कारातून जमत नाही, म्हणून मी ही घरात बसल्या उद्योग काढले. वाळूचे कण रगडिता तेलही गळे, त्या प्रकारे आपण कुठलंही कष्ट घेतलं तर त्या कष्टाचं फळ मिळतंच.
थकलेलं पूर्ण शरीर परंतु मनामध्ये ऊर्जा ताजी आहे. स्वतःच ठेवते बाजूला ती, तिला आधी चिंता माझी आहे. नाही म्हणत नाही ती कशाला, माझ्यासाठी सदा राजी आहे. ती म्हातारपणी खंबीर पाठी माझी लाडकी आजी आहे. नमस्कार मंडळी, Bol Businessच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अशा आजीबाईशी भेटवणार आहे. म्हणतात ना, वयाला बंधन नसतं. ह्या वयामध्ये सुद्धा त्या एक छोटासा व्यवसाय आपल्या घरामधून चालवत आहेत आणि दिवसाला तीन ते चार हजार रुपयाचं उत्पन्न त्या कमावत आहेत. त्यांची सुरुवात कशी झाली जर सांगितलं तर तुमच्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी येईल. मंगळसूत्र विकून त्यांनी छोटासा एक प्लांट उभा केला होता. आज त्याचं एका मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर आपल्यासोबत आहेत लातूरच्या चंचला आजी. तर मॅडम, सुरुवातीलाच हे सांगा, आपले जे काही लोक आहेत, Marathi लोक व्यवसायामध्ये यायला खूप भेतात, परत म्हणतात की आपलं वय झालं आहे किंवा आपण कुठेतरी जॉब करतोय तर व्यवसाय कशाला, कुठेतरी दहा ते बारा हजाराची नोकरीच बरी, असे बरेच लोक म्हणतात. तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
नोकरी हे बांधील आहे सर. बांधील नोकरीनं काही एवढं व्हॅल्यू नाही त्याला. पण आपला उद्योग कसा आहे की आपल्या आपल्याच कष्टाचे दोन का रुपये राहणार पण अति उत्पन्न वाटते, कारण स्वतःच्या कष्टाचं बळ आहे ना त्याच्यात. त्याच्यामुळे मला स्वतःचाच धंदा चांगला वाटतो आणि त्याच्यामुळं मी भांडवल तयार केलं बा.
तर या व्यवसायाची तुमची सुरुवात कशी झाली होती याविषयी थोडंसं.
कारण अशी परिस्थिती होती की ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस आम्ही रोजगारी होतो. आमच्यासारख्या खानदानी लोकाला रोजगार कोणी देईना. मग आता काय करावं म्हणून त्या विचारात मी ही घरी उद्योग तयार केला. आपल्यापाशी भांडवल नसल्यामुळं मला गळ्यातलं मंगळसूत्र विकून हे भांडवल तयार करून मी हा उद्योग सुरू केला आणि त्या उद्योगापासून आजपर्यंत सांगताच येत नाही इतकं माझी प्रगती बी झालेली आहे. आणि मी ऑल लातूरात मला सगळे ओळखतात का ते या उद्योगामुळे कमी भांडवलात जास्त उद्योग करून दाखवला आणि त्या कष्टाचं फळ आत्तापर्यंत मी करोडोवर गेलेली आहे. म्हणून मला याचा आनंद वाटतो. ह्या आनंदातच मी अजूनही प्रोत्साहित करायला अजूनही करते मी त्या आनंदामध्ये. आनंदच मात नाही मला. माझे चार गिरायक आले की मला उरूप मात नाही. त्या उरूपमुळे मी एवढं पुढं सरकत सरकत का आज सकाळी सकाळी गिरायक आलेलं, त्या गिरायकाला थांबवून घेऊन माळून त्याच्या लाटी लादी तयार करून, लादीतून लाटी तयार करून, लाटीतून पुन्हा गोळी तयार करून पुन्हा पापड लाटले आणि ते पापड आत्तापर्यंत येऊ का सकाळपासून करायले आत्तापर्यंत इतके पापड झाले. दोन किलोचे जवळजवळ अडीचशे पापड झालेले आहे. अजून किती करायचे सांगा. मग ही उद्योग चांगला का तुमचं बांधील पगारी चांगल्या? म्हणून मला ही उद्योग घर बसल्या उद्योग आवडला आहे आणि घराच्या परिस्थितीतून केलेला आहे मी.
म्हणजे मंडळी थोडक्यात प्रयत्न केले की यश हे मिळतेच. तर नक्की आजीबाई कुठला व्यवसाय करतायत आपण आता ते पाहूया.
हां, हे आता डाळ दळल्यानंतर आता हे पीठ असं मशीनमध्ये घालून मळायचं आणि एक किलोला एक लिटर पाणी लागतं बघा आणि एक मसाल्याचा पुडा. हे बघा, हे रामबंधूचा मसाला. बघा, हे मसाला असा टाकायचा आणि एक लिटर पाण्यामध्ये हे मळायचं. हे बघा, पाणी पाणी मात्र गरम करायचं असतं बरं का, गरम पाण्याशिवाय ही मळलं जात नाही पीठ. बघा, ह्या पद्धतीनं मळायचं. हे बघा, अशा पद्धतीनं मळायचं असतं हे पीठ. मळायला दहा मिनटं लागते पूर्ण असं मऊ मळायला. ते मळल्याशिवाय सगळं पीठ एकत्र होत पण नाही आहे. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून मळायचं असतं. असं कमी पडल्यावर थोडं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, आता एक जीव आला हे पीठ. हं, अशा पद्धतीने करायचे असते ते पापड. त्या मोठ्या पट्ट्याच्या मशीनपेक्षा ह्या मशीनीची म्हणजे टेस्ट बी भारी आहे आणि कष्ट खूप आहे त्याच्यात. ह्या कष्टामुळे तरी पापडाला चव जी चांगली चव येते. आणि याचं प्रमाणच आहे एक किलो डाळीला एक रामबंधूचा पुडा आणि एक लिटर पाणी. हे असं एक जीव होते. एक जीव झालं की लगेच याची लादी तयार करायची आणि हातावरच बिट्ट्या पाडून लाटी करून मगच आपल्या पापड मशीनवर टाकायचे. हे वाळूचे कण रगडिता तेलही गळे, त्या प्रकारे आपण कुठलंही कष्ट घेतलं तर त्या कष्टाचं फळ मिळतंच. म्हणून हे कष्टानंच केलेलं आहे सगळं. आपली म्हणजे परिस्थितीच तशी होती की ही धंदा का मनावर घेतला ते, की आपल्या म्हणजे असं इज्जतवान लोकाला बाहेर जायला कामाला परवानगी नाही किंवा घरातनं आपल्या संस्कारातून जमत नाही, म्हणून मी ही घरात बसल्या उद्योग काढले. त्या उद्योगातून बरंच काही अनुभव आला. बरंच बरंच म्हणलं तर विचारूच नका, ते इतका अनुभव आलाय की विचारू नये. आणि त्याच्यामुळं मी लई माणसात बसली, कारण केवळ कष्ट हे भांडवल म्हणल्यासारखं, आणि त्या कष्टातूनच प्रगती, खूप प्रगती झाली. अशा पद्धतीनं पीठ मळल्यानंतर हे असे गोटे तयार केले. गोटे तयार करून मग त्याची लाटी पूर्वी मशीनवर प्रेस देऊन त्याची लाटी तयार केली आणि लाटीतून मग पापड तयार होते. पीठ मळल्यानंतर म्हणजे मी आदल्या दिवशीच पीठ तिंबवून ठेवते आणि पीठ रात्रभर कॅरीबॅगमध्ये भिजत ठेवायचं. ते सकाळी मऊ होतं. मऊ झाल्यानंतर मग ही अशा लाट्या बनवायचं, आधी गोट्या बनवायचं, मग ही लाटी बनवायचं. असं लाटी थोडी सुकली मग पापड तयार होतो. अशा पद्धतीने मी पापड बनवते. त्यामुळे ते मोठ्या मशीनवरले पापडाची काही म्हणजे अशी एवढी काही टेस्ट बी नाही आहे, पण ती लवकर होण्यासाठी बायांची ही असते. अशा पद्धतीनं मी लाटी तयार करून मग पापड रोलवर घेते. पीठ मळून लाटी तयार झाल्यानंतर हे लाटे असंच प्लास्टिकवर ठेवायचे आणि एक त्याच्यावर एक प्लास्टिक ठेवायचं आणि नंतर हे पायाचा प्रेस देऊन दाबलं की तयार होते पापड. अशा रीतीने हे पापड लाटल्यानंतर हा हा प्लास्टिक निघतो आणि थोडं वारं खाल्ल्यानंतर ते मोकळे होते तो वाळत टाकायला. हे बघा, एक पाच मिनिटात पन्नास पापड तयार केले मी. एकदम सोपं आहे. आमच्यासारखे एवढे वयस्कर करतेत म्हणल्यावर तुम्हा पोरींना न करायला काय झालं, याचा अनुभव चांगला आलाय मला. पापड तयार झाल्यानंतर हे प्लेटहून असं काढलं जातं. ते वाऱ्यानं थोडं मोकळे होते, तो मोकळे झाले की आपोआप प्लेटहून निघते. अशा प्रकारे ह्याची वाळवण असते. हे बघा, हे प्लेटा अशा प्रकारे पापड तयार होतो हा. हे सोपं असल्यामुळं दिवसाभरातून मी हजार, दोन हजार, चार हजार करू शकते, कारण बैठकी काम असल्यामुळे का ह्याला वेळ लागतो थोडा, पण लवकर होते. आणि हे म्हणजे आपले जुन्या रूढीमधून जे तयार करत होते ना आपले बुद्रुक पहिल्याच्या, त्या त्यासारखं हे नैसर्गिक पद्धतीनं तयार होते. ह्याच्यात काही दुसरं मसाले बिसाले काही हे घरचेच आहेत, पण आता हे सरकारने वेगळंच काढल्यामुळं लोकांना वाटतं की मसाले कुठून आणता. मसाले हे आता ॲटोमॅटिक होलसेलमध्ये मिळाले.
ते मसाला टाकून माळलं, लाट्या टाकल्या आणि पापड तयार केलं.
तर मंडळी, तुम्हाला नक्की आजीबाई कुठला व्यवसाय करताय ते समजलंच असेल. तर आता वळूया आपण व्यवसायाकडे. तर हे सांगा, जर कुणाला हा छोटासा पापड व्यवसाय करायचा असेल तर कसा केला जाऊ शकतो? तुमच्याकडे किती कस्टमर येतात? दिवसाला किती किलो माल तुम्ही या मशीनपासून बनवताय?
आता हे करायचं म्हणजे कस्टमर काय सांगून येत नाहीत, पण आले कस्टमरला तर स्वागत करणं आपलं कर्तव्यच आहे, कारण आपला उद्योग आहे. त्या उद्योगामुळे आलेल्या कस्टमरला तर या बसा म्हणणं भागच आहे. त्याच्यामुळे मी कस्टमरला आधीच सांगते की डब्बा महत्त्वाचा आहे आणि तुमच्या डब्यामध्ये तुमचे सगळे डाळी, मसाले, तूप वगैरे सगळं आणणार. आणल्यानंतर मी ड डब्यावर असे नावं टाकून ज्याचे त्याचे नंबर घेते आणि पापड झाले की फोन करून गिऱ्हाईकाला बोलवून घेते, गिऱ्हाईक घेऊन जाते. तर
दिवसाला किती किती किलो तुम्ही पापड बनवताय?
दिवसातून सहसा आम्ही जवळजवळ दोन ते अडीच हजार पापड तयार करू शकते.
पापड तयार करू शकता.
हां, तयार करू.
एका किलोला सध्या किती काय रेट घेताय तुम्ही लोकांना बनवून द्यायला?
एका किलोला पंच्याहत्तर रुपये घेऊ लागले आता.
एका किलोला पंच्याहत्तर, मटेरियल सर्व त्यांचंच,
त्यांचं सगळं मटेरियल त्यांचंच, पण आपली करणावळ तेवढी पंच्याहत्तर रुपये किलो. हां, कोणाचे दोन किलो राहते, कोणाचं पाच किलो राहते, कोणाचं सात किलो राहते, तसं तसं करून देते.
पंच्याहत्तर रुपये किलो. जर कुणाला पापड व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी काय सांगाल? बऱ्याच महिला घरी बसून असतात, त्यांना पण एक कुठला छोटासा व्यवसाय करायचा असतो, कस्टमर या व्यवसायामध्ये स्वतः येतात, म्हणजे मार्केटला विकायला जायची गरज नाही. तर बऱ्याच महिला घरी बसून असतात, तर त्यांना हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी काय सांगाल? शेवटचा प्रश्न आहे.
देश त्याची मर्जी आहे सर. आता म्हणजे कष्टाळू वृत्ती राहिली नाही आता. आता आहे का कष्टाळू वृत्ती? मग आता ते आहे ते बसून झोपा काढतील, पण आमच्यासारख्याच्या मागं लागून असले धंदे करायला लावतील, मग करणार भागच आहे. मग केला हो तुमच्यासाठी आम्ही, मग मी करतेच. पण ज्यांनी करणार आहेत त्यांनी उल्हासानं केलं तर खूपच चांगलं आहे, पण करणार नाहीत आताचे. आताचे घरी सासू सासरे सांभाळणार तरी दोन धंदे करून कवा सांभाळावं त्यांनी? सांभाळतील का धंदे करून? एवढं कोण उरलंय आता? जमानाच वेगळा झालाय. फक्त ऐशी झोपा काढणे, खाणे, काढा करायचा कटाळा आला की जाणे आहे तर हॉटेलला खाऊन येणे. मग कसा उद्योग करतील ते तसले सांगा ना. हे आमच्यासारख्या गरीब लोकांनाच करावं लागते. ज्याला गरज आहे, गरज पाहिजे, गरज असेल तीच करू शकते, कारण आपण तर बाहेर जाऊ शकत नाही. बाहेरले तर काम आपल्याला जमत पण नाही तर ना, कारण आपलं कसं संस्कारच तसे आहेत ना, त्या संस्कारामुळे आम्हाला बाहेर जाता आलं नाही, म्हणून मी उद्योग हुडकला आणि त्या उद्योगातून एवढी प्रगती झाली.
नक्कीच मंडळी, गरज असली की उद्योग सुचतो. याप्रमाणे जर तुम्ही तुम्हाला खरंच गरज असेल तर तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता आणि चांगलं असं उत्पन्न कमावू शकता, असं थोडक्यात आजीबाईंना आपल्याला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल, हा प्लांट किंवा ही मशीन घ्यायची असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवरती चाललेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता, या व्यवसायाविषयी पूर्ण माहिती घेऊ शकता. आणि आजीबाईची जर भेट घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही ही भेट घेऊ शकता आणि त्यांच्याकडनं सुद्धा पापड बनवून घेऊ शकता.